नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सुप्रभात सर्वांना. तर बघूया श्रुतिकाने आज नाश्त्यासाठी काय केलेलं आहे, कारण की खास आज सुट्टीचा दिवस आहे, त्याचबरोबर थोडंसं फ्री टाईमही भेटतं, तर त्यामुळं श्रुतिकाने आज बनवले आहे आप्पे चटणी सांबार, तर तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर मसाला डोसासुद्धा त्यांनी बनवलेला आहे. तर खास या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे गौरी गणपती डेकोरेशन एक प्रयत्न करतोय आम्ही, आणि तो प्रयत्न करण्यापूर्वी किंवा काय प्लॅन केलं होतं आणि प्लॅन केल्यानंतर सुरुवात कशापासून केलेली होती ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये आता बघू शकताय की सारंग आणि सारंगीच्या स्कूलमध्ये पालखी सोहळा होता, राईट. मग त्यासाठी मी सारंगसाठी मुकुट बनवलेला, तो खरंच सर्वांना आवडलं त्यांच्या स्कूलमध्ये, आणि ते आवडल्यामुळं त्यांनी आमचा सत्कारही केला त्यासाठी, तर त्यांचे खूप खूप आभार पहिले. आणि ती एक खरी सुरुवात होती. आणि त्याच्यानंतर काय होईल याचा काय अंदाज नव्हता, परंतु नंतर ना मीच असं सारखं ज्या ज्यावेळेस माझं वर्क फ्रॉम होम असायचं त्या त्या विचार त्या त्यावेळेस मी विचार करायचो की त्या मुकुटचं आपण काय करायचं ते. मग प्रत्येक वेळेस विचार करायचो पण ते परत राहून जायचं. मग एक दिवस असा आला की चलो ट्राय तर करूया म्हटलं. तर मुकुटनंतर जी सुरुवात केली ते मी स्केचिंगने केली. स्केच म्हणजे मी विठ्ठलाचा जो स्वरूप आहे तो पहिला मी ड्रॉइंगमार्फत म्हणजे एक एका पेजवरती एक काढून घेतलं की चेहरा कसा दिसेल आणि डोळे कसे असेल ते. तर पहिला सुरुवात असं एक डोळे काढले आणि डोळेचं परत रिप्लिका म्हणून पेपरला मोडलं मी, आणि तेच सेम डोळे दुसऱ्या साईडला सुद्धा आले. मग ते थोडंसं कॉन्फिडंट वाढलं की बरोबर आहे, म्हणजे आपल्याला थोडंफार तरी डोळे काढायला आलं, हे जरा थोडंसं वाटलं. मग त्याच्यानंतर होटही काढलं आणि त्याच्यानंतर मग टिळा जो आहे, जो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, जो विठ्ठलाच्या कप भाळी असतो किंवा कपाळी असतो, तो सुद्धा काढला, ते सुद्धा हुबेहूब दिसलं. तर ते तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये मी कसं काढलं ते. तर तो एक दुसरा प्रयत्न होता. त्याच्यानंतर म्हटलं की हां ठीक आहे, मग विठ्ठलाचं स्वरूप कसं आहे असं थोडंसं उभट गोलाकार असं म्हणू शकतो. मग मी कार्टून घेतलं किंवा कार्डबोर्ड जे असतो किंवा आपण पुठ्ठा पण म्हणतो, तो घेतला आणि गोल राऊंड त्याचा बनवलं. आणि मग त्याच्यावरती जो मी स्केच बनवला होता विठ्ठलाचं स्वरूप, तो त्याच्यावरती चिटकवला. मग इथंच काय म्हणजे विठ्ठल पूर्ण झाला असं नाही. तर अशा प्रकारे हे दोन पट्टी किंवा कटिंग तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला जॉईन करायचं आहे. एकसारखं तर एक भेटलं, ह्याच्यामध्ये सगळं व्हायला पाहिजे. आता बघू आपण ते जॉईन करूया. चला तर आता हे मी जॉईन करतो. म्हणून जरा बॅक साईडला सारखं बाळा, पिल्लो गरम आहे ते पोळतंय हा पिल्लो. बेस एकदा परफेक्ट झाला ना म्हणजे वरचं आपल्याला कसे पटकनी करता येतं. तर आपल्याला ह्या आकाराचं हे बॉक्स तयार झालेलं आहे. आता अजून पुढं खूप काही करायचं आहे, फक्त स्टँडिंग आहे का नाही बघूया आपण.
तर व्यवस्थित आपण वरूनच स्टार्ट करूया, म्हणजे कसं आहे आपल्याला समजून येईल की काय आपल्याला करायचं आहे ते. मग पुढचं असंच एक दोन तीन चार दिवस असेच गेले. मग प्लॅन केलं की एकदा आपण पूर्ण विठ्ठल जो कटिंग आहे किंवा ज्याला आउटलेट म्हणतो आपण, आउटकट, मग तो आपण काढून बघूया. मग तो सुद्धा मी पहिला पेपरवरती घेतला आणि पेपरनंतर मग कटआउट त्याचं मी ह्याच्यावरती केलं, कार्डबोर्डवरती. मग तो सुद्धा हुबेहूब विठ्ठलच दिसू लागला. मग तिथेही व्यवस्थित झालं. मग त्याला प्रॉपर जर आज अजून आकार किंवा त्याला फिनिशिंग म्हणतो ते सुद्धा राहिलं होतं. आणि जो कटआउट केला म्हणजे विठ्ठल उभा राहतो हे असं नाही ना, मग विठ्ठल प्रॉपरली व्यवस्थित उभं राहायला पाहिजे. मग त्यासाठी खूप काही प्लॅन्स केलेले होते. तिथून ॲक्च्युअल खरी सुरुवात झाली, कारण की प्लॅन केल्याशिवाय काही सक्सेस होत नाही. मग त्याला थोडंसं वेळ दिला, पुन्हा एकदा ड्रॉइंग केलं, मेजरमेंट केलं, मग ते सक्सेस होतं का नाही. मग जरी आपण उंच विठ्ठल बनवला तर तो वजन पेलू शकतो का नाही, ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट होतं. मग हे सगळं काही थोडंसं प्लॅन्स आणि मेजरमेंट केल्यानंतर मग स्टार्ट केलं की जे कटआउट मी काढलं होतं मग त्याला कशाप्रकारे उभं करायचं त्याच्यावरती काम चालू केलं. मग तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये मी, सारंगी, त्याचबरोबर सारंग तिघही त्याच्या त्या कामामध्ये बिझी होतो.
मी पण करणार आहे काम. मी पण.
फरशी एक लेवल असल्यामुळे पटापट पटापट कापलं जातं आहे कटिंगचं.
हा हो हो.
आता मी एक बॉक्स तयार करतोय.
मला पण मला पण बॉक्स तयार, मला बंदूक तयार करायचं आहे.
मनू आणि मी दोघं मिळून बॉक्स तयार करतोय.
मी पप्पा मी ना दोघं काम करताय.
कशाचं
कशाचं?
सांग की कशाचं,
सांग की कशाचं?
तू सांग ना.
तू सांग ना.
<laughs> अरे माझ्यासारखं का बोलतो?
अरे बोलतो.
<laughs> अरे देवा,
अरे तेव्हा शेट.
शेट, माझी ना मिमिक्री करतो माझी.
हा.
You copy me.
आणि you copy me?
मग ते झाल्यानंतर मग मी प्रयत्न केला की तो जी मूर्ती आपण कार्डबोर्डची बनवली ती उभं राहते का नाही ते टेस्टिंग केलं आणि ते सुद्धा सक्सेसफुल झालं. पण उभं उभं राहू शकते, परंतु धक्का दिला तर ते पडूही शकतं. मग त्यासाठी बॅलन्सिंगवरती काम केलं. मग बॅलन्सिंगसाठी मी एक आपले जे पाईप्स असतात त्याचं यूज केलं, प्रॉपरली तो फिट केला, मग तो उभा केला आणि हलवलं तरी पडत नाही. परंतु थोडंसं एक डाऊट होतं, कारण की ते पाईपवरती उभं राहणार, मग थोडंसं जरा जरी धक्का झाला नकळत लागलं तर ते पडू शकतं. पण मी हलवून बघितलं तसं नाही होणार ते, कारण की मी हलवताना बघितलं की अरे हां नाही एवढं होऊ शकतं, पण नकळत जरा चुकून जास्त जोरात धक्का लागला तर पडू शकतो. मग त्याच्यासाठी पावलं जी आहेत, चरण विठ्ठलाचे, त्याच्यावरती खूप महत्त्वाचं काम होतं, कारण की ते चरण आपल्याला दाखवायचे होते असं की विठ्ठल आपलं जो बनवलेलं आहे तो विठेवरती उभा आहे असं दाखवायचं होतं. मग युगे अठ्ठावीस ह्या जो शब्द आहे गाण्यामध्ये त्याच्या बेसिसवरती मी अठ्ठावीस इंचाची वीट बनवली. मग त्याच्यावरती मग ते पाईप उभं केलं आणि त्याच्यावरती मग पावलं तयार केले. पावले पावलं जे तयार केले ना ते हुबहूब विठ्ठलाचे जे पावलं आहेत तसे केलेले आहेत. त्याला असं प्रॉपर आकार सध्या तरी नाही दिलं, पण इन फ्युचर मी ते देईनच. मग अशा प्रकारे विठ्ठल पूर्ण व्यवस्थित उभं राहिलं. त्याला प्रॉपरली फिटिंग केलं, बॅलन्सिंग केलं. चुकून जरी धक्का लागला थोडंफार तरी ती मूर्ती आपण जी बनवली कार्डबोर्डची ती पडू शकणार नाही असं आहे. मग त्याच्यानंतर मग खरं अजून एक नवीन कसरत चालू झाली ती म्हणजे विठ्ठलाचे ड्रेस. मग तोही प्रयत्न श्रुतिकाने केला. मम्मीलाही सांगितलं होतं, पण मम्मीला काम असल्यामुळं दुसरं मी श्रुतिकाकडनंच बनवून घेतलं. तरी पण दुसरा अजून एक ड्रेस आहे लाल, माझा जो प्लॅन आहे तो मम्मीकडनं शिवून घ्यायचा. तर बघू आता ते कसं होईल ते वेळेनुसार ते करता येईल, कारण की बाकी सगळे खूप काही प्लॅन्स आहेत. सोसायटीमध्ये गणपती प्राणप्रतिष्ठापना आहे, त्याचा कार्यक्रम, त्याचनंतर गौरी गणपतीचं डेकोरेशन, त्याचं प्र प्राणप्रतिष्ठापना जे घरचा गणपती आहे ते, आणि बरेचसे काही, कारण की सांगू शकत नाही काय होऊ शकतं ते, कुठली गोष्ट पहिली होऊ शकतं. कारण की कसं विठ्ठल बनवलं म्हणजे रुक्मिणी बनवलंच पाहिजे असं काही नाही आहे, कारण की वेळेअभावी नाही बनवू शकत. तर तसं मला फीडबॅक पण आला की रुक्मिणी वगैरे बनवता येईल का, पण नाही, बघू. सध्या तरी फोकस आहे विठ्ठलवरती. तर विठ्ठलचा जो आता स बोलत होतो मी की ड्रेसवरती, मग ड्रेसवरती श्रुतिकाने धोतर ट्राय केला. मग धोतर ट्राय केला तर मला इतकं खास नाही वाटलं, पण असो, नसण्यापेक्षा तो आता बरा आहे सध्या तरी. हाफ व्हाईट कलर आहे, सिल्की आहे, पण चालेल. मग सध्या तरी आता वेळेअभावी तो प्रॉपर आहे सध्या तरी. मग त्यानंतर ड्रेस शिवताना पण म्हटलं की आपण शिलाई वगैरे करण्यात पण अर्थ नाही आहे, साधं कापड आहे, पटकन अंगावर आपण टाकू शकतो, पण ते चुकू शकतं म्हणून आम्ही एक सॅम्पल म्हणून शिवून घेतला. आणि शिवून घेतल्यानंतर मग तो बसला प्रॉपरली. मग हाताचा जो दंड आहेत ना, मग तो मा प्रत्येक वेळेस मी विठ्ठलाची मूर्ती किंवा विठ्ठलला ड्रेस कसं घालतात पंढरपूरमध्ये ते पाहताना वाटलं की बाबा सा फक्त एक कापडच आहे, त्याला त्यांनी फक्त वाइंडअप करतात <clears throat> म्हणजे असे वळकटी घालून ते करतात. मग मी सेम त्यांच्या पद्धतीने केलं तर मग खरं वाटलं की बाबा असंच ड्रेस घालायचा. हाताचे दंड तुम्ही बघताय आता या व्हिडिओमध्ये, ड्रेस घातल्यानंतर हुबेहूब विठ्ठलाचा हात वाटतो पंढरपूरच्या. <clears throat> तर शिलाई करायची वगैरे धोतर शिव शिवलंच पाहिजे, त्याला थ्रेड लावलंच पाहिजे, डिझायनर लेस लावलीच पाहिजे असं काही नाही आहे. एखादं रेडीमेड डिझायनर कापड भेटलं विथ थ्रेड, त्याला आपण स्वतःहून जसं विठ्ठलाला धोतर घालतात, पंचा घालतात, तसंच आपण घालू शकतो. हे थोडासा आमचा तो अभ्यासच होता, शिवून प्रयत्न केला तर त्याच्यानंतर कळालं की न शिवताही आपण या विठ्ठलाला ड्रेस घालू शकतो. आणि खास ह्या विठ्ठलाचं अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे असं की ह्या विठ्ठलाचे ड्रेस आपण चेंज करू शकतो दररोज, असं आहे.
म्हणून तर म्हटलं ना, विठ्ठलाला किती जरी आपण हलवलं ह्या मूर्तीला तर ते पडणार नाही एकदा व्यवस्थित सेट केल्यानंतर. आणि ज्यावेळेस आपल्याला ड्रेस चेंज करायचा असेल तर इझिली ड्रेस चेंज करू शकतो, काही डिस्टर्ब न करता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विठ्ठलाचं स्वरूप आम्ही कसं तयार केलं ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, विठ्ठल आपला कसा वाटला डेकोरेशनचा, तर ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आमची व्हिडिओ पाहत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. धन्यवाद.
मी येतो गाडीतच राहू दे. हं? फक्त ती एक छोटी बॅग आहे ना, त्यात तुमची चड्डी बनियान सगळं आहे. तेवढी एकच बॅग घ्या जरा. बाकी कोणची बॅगा काढू नका.